हॅलो, नमस्कार. मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्लॉगची सुरुवात करते मी दुपारपासून. तर विचार केला होता की तिन्ही मुलांना दुपारी छान असं झोपवायचं, कारण बाहेर खूप छान असा पाऊस चालू आहे, त्यामुळे थंडीमुळे मुलं झोपून जातात. तर झोपवायचं आणि मग खाली येऊन जे काही पेंडिंग काम होतं ना, तर ते काम करत बसायचं, असा विचार केला होता बरं का. झोपवायला गेले, पहिला बाळाला झोपवलं, त्यानंतर गिरिजा झोपली, राशी पण झोपली. पण नंतर बघितलं तर राशीचं अंग थोडंसं कोमट झालं होतं, म्हणजे तिला थोडासा ताप आला होता. तसंही तिला 2 दिवस थोडीशी तिची तब्येत बरीच नव्हती, तर त्यामुळे म्हटलं की तिला मी खाली माझ्यासोबतच घेऊन येते, कारण ती कशी आहे, ताप आला की सारखं मधून उठते, मम्मा मम्मा मम्मा, आणि मी तिथं नसले की रडायला लागणार, आणि मग ही रडायला लागली की सगळ्यांनाच उठवणार. तर त्यामुळे मग तिला मी माझ्यासोबत घेऊन आले. तर तापाचं औषध भरपूर वेळ तर मी तिला काही दिलं नव्हतं, तर त्यामुळे म्हटलं की औषध देऊन द्यावं, म्हणजे थोडा वेळ झोपेल असं मला वाटलं होतं, म्हणून मी तिला तापाचं औषध दिलं. राशी तापाचं म्हणजे कुठलंही औषध असेल ना तर पटकन खाते, असं तिचं काही नाटक नसतं की मम्मा औषध नको, मम्मा हे नको. गिरिजाचं तसं खूप असतं, मम्मा औषध नको. गिरिजा औषध प्यायला खूप दमवते, राशी अजिबात दमवत नाही. उलट राशीला औषध पाहिजेल असतं, म्हणजे ज्यावेळी गिरिजाची तब्येत बरी नसते ना, तर त्यावेळी गिरिजाला औषध देताना सुद्धा राशी येते, मम्मा औषध, मम्मा औषध. मग तिला औषध दिलं तापावरचं. सर्दी पण झाली दोघींना, थोडंसं वातावरण खराब आहे ना, म्हणजे ऊन पण येतं आहे, पाऊस पण येत आहे, तर त्यामुळे I think या गोष्टी होत असतील. तर डॉक्टरनी जे काही औषधं दिले होते तर तेच मी आता देते त्यांना, 2 दिवस झालं. त्यामुळे म्हणजे विचार केला मी की जर 2 दिवस पण जर नाही कमी आलं तर मग दवाखान्यात न्यायचं, कारण डॉक्टरनी तसंच सांगितलं, ताप आला सर्दी आली तर औषध द्यायचं तुमच्याकडे जे काय असतं, आणि मग तुम्हाला नाहीच वाटलं तर मग तुम्ही व्हिजिटला जे आहे तर ती येऊ शकता. मग मी असा विचार केला की मला एक व्हिडिओ रेकॉर्ड करायचा होता, आपलं जे मेन चॅनल आहे Kshitija Bhat त्यासाठी. तर सॉफ्ट स्किल्स जे काय आहेत तर ते मी शिकवणार होते. तर त्यामुळं मी राशीला म्हटलं छान औषध पिल्यास आता निवांत झोपून जा, कारण बाहेर ना पाऊस होता त्यामुळे थोडंसं थंड वातावरण होतं, त्यामुळे मुलांना कसं गुबगुबीत काहीतरी घालून दिलं की झोपू वाटतं. तर ॲक्च्युली मला पण तिच्यासोबत झोपू वाटत होतं, कारण गुबगुबीत पांघरून घेऊन ती पडली होती आडवी. पण हे आत्ताच आडवी पडली, याच्यानंतरची स्टोरी काय असणार आहे तर ती वेगळी आहे, तर ती बघण्यासाठी व्लॉग कंटिन्यू करा. अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जी बेल आयकॉन दिसते ना तर ती पण हिट करा, म्हणजे असेच छान छान व्लॉग्स बघण्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन जे आहे तर ती मिळून जाईल. तर इथे हे आहे आमचं हॉल. तर आता सध्या तरी वरची रूम तयार होते ना अजून, स्टुडिओ रूम, त्यामुळे तिकडे तर काहीच नाही केलेलं. तर बोर्ड जो आहे तर तो मी इथेच लावला होता, तर मला तिथं थोडंसं स्पेस रिकामी करायची होती. आता ही जी पसारा दिसतो ना तर तो इग्नोर करा, या दोघींनी कढीपत्ता फ्रीजमधून आणला होता. ज्यांच्याकडे छोटे बेबीज असतील तर त्यांना माहिती आहे की घराची कंडिशन काय होते. अगदी तुम्ही 2-3 वेळा जरी घर डीप क्लिनिंग केलं ना दिवसभरातून तरीसुद्धा हा जो पसारा आहे तर तो होतोच. तर हे आहे आपलं स्टँड, जे की रिंग लाईट मी वापरते ना, तर ती आहे रिंग लाईट. अगदी स्मॉल किंवा लार्ज दोन्ही साईजमध्ये होते. याचा एक डिटेल ट्युटोरियल मी देईन तुम्हाला, बट स्टील हा जर तुम्हाला परचेस करायचा असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर एकदा चेक करा आणि जर तुम्हाला बाय करायचं असेल तर बाय करा, कारण अफोर्डेबल रेटमध्ये आहे. याला 3 प्रकारचे लाईट्स पण लागतात वेगवेगळ्या, त्यामुळे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर I think ही खूप छान क्वालिटी आहे इतक्या कमी रेंजमध्ये. तर इकडे मी थोडंसं माझं जे काही मला शिकवायचं आहे ना तर ते मी लिहून घेतलं होतं. तर राशीची पण गडबड चालू झाली आहे बोर्डवरती खाडाखोड जी आहे तर ती करण्यासाठी. तर खिडकीतून नॅचरल लाईट येतो, तर त्यासाठी मी विंडोज जे होते फ्रंटलाच आहेत बरोबर, ते ओपन केले. लॅपटॉपमध्ये थोडंसं माझं डाटा होता, तर म्हटलं लॅपटॉप पण थोडासा चालू करूयात, कारण जे काही शिकवायचं आहे तर ते छान शिकवायचं आहे. तर अजून तुमचे डाऊट्स होते की मी माईक कोणता वापरते, तर मी माईक वापरते ग्रीनारोचा. त्याच्यासोबत मला असे 2 माईक्स आणि एक मोबाईलला कनेक्ट करण्यासाठी येतो, तर याचा मी डिटेलमध्ये ट्युटोरियल याची पण तुम्हाला देईन. तर हा जर तुम्हाला परचेस करायचा असेल किंवा सिमिलर माईक्स तुम्हाला घ्यायचे असतील ना, अगदी कमी किमतीमध्ये पण आहेत, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, एकदा जाऊन चेक करा. नक्कीच तुम्हाला छान छान माईक्स अगदी कमी अफोर्डेबल रेट्समध्ये जे आहेत तर ते मिळून जातील. तर तिथे थोडंसं मला हे करायचं होतं, काम करायचं होतं. तर माझा व्हिडिओ झाला आहे पूर्ण रेकॉर्ड. मी व्हिडिओ रेकॉर्डिंगचं नाही केलं कारण माझ्याकडे एकच फोन आहे आत्ता सध्या खाली. तर माझा व्हिडिओ रेकॉर्ड झाला. ज्या त्या वस्तू ज्या ज्या ठिकाणी ठेवायच्या होत्या तिथले चेअर्स मला तिथेच ठेवायचे आहेत, त्यामुळे तिथलं मी थोडंसं झाडू मारून घेते. हे तुम्ही काय आहे विचारत असाल तर हे आहे कढीपत्ता. या दोघींनी फ्रीजमध्ये जो कढीपत्ता ठेवला होता ना, तर तो कढीपत्ता घेऊन आलेत आणि सगळ्या घरातून कढीपत्ता केलेत. कोचवरती पण सगळा कढीपत्ताच आहे. तर कोच मी व्यवस्थित त्या ठिकाणी लावून घेते, कारण माझं काम ऑलमोस्ट झालेलं आहे. व्हिडिओ जी आहे तर ती मला मी रेकॉर्ड केलेली आहे, तर त्यामुळे पूर्ण घर जे आहे तर ते आता स्वच्छ झाडू मारून घेते. तर राशी तुम्हाला वाटलं असेल की मी मगाशी तिला छान इतकं गुबगुबीत घातलं आणि झोपी गेली असेल, तर नाही, ती झोपी गेलेली नाही आहे. ती मला झोपी घालवेल पण आपण नाही झोपी जाणार. तिला ज्यावेळी झोप येते ना तर ती ऑटोमॅटिकली झोपते, कुठेही झोपते, कुठल्याही वातावरणात कितीही आवाज चालू असेल, कसंही असेल तरी ती झोपते. पण जर तिला झोपायचं नसेल तर ती अजिबात झोपत नाही, तितकी ती हट्टी आहे. तर कोच थोडेसे हलके फुलकेच आम्ही घेतलेत, कारण थोडंसं साफसफाई करायला बेटर राहते. कारण खूप वेळा काय होतं आहे, ह्यांनी काहीतरी खाल्लेलं असतं ना, ते सगळं खाली वगैरे जाऊन बसतं. अगदी कोच आता फेंट कलरचे घेतलेत आमच्याकडून, त्यावेळी ती मिस्टेक झाली. तर तुमच्या घरी जर टॉडलर्स असतील तर प्लीज कोच जे असतील तुमचे तर ते डार्क कलरमध्ये घ्या. तर हे आमचे कोच अशा कलरचे, त्यामुळे ते आता धुवायचे आहेत, पण बाहेर पावसाचं वातावरण आहे त्यामुळे ते वाळणार नाहीत, तर त्यामुळे त्याचं डीप क्लिनिंग जे आहे तर ते मी केलेलं नाही आहे. त्यामुळे जर तुम्ही कोच घेणार असाल तर कलर जो असेल तर तो तुमच्या मुलांच्या दृष्टिकोनातूनच घ्या. तर ॲज अ न्यू पॅरेंट आम्हालासुद्धा काही गोष्टी नव्याने कळत आहेत, म्हणजे हे असं करायला हवं होतं किंवा ते तसं करायला हवं होतं. तर जे जे माझे एक्सपिरियन्स होते, ज्या काही गोष्टी मी चुकीच्या केलेल्या आहेत, तर त्या मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करण्याचा जो आहे तर तो प्रयत्न करत असते.
तर किचन कट्टा मी छान क्लीन करून ठेवला होता, पण अजून म्हणजे किचन ट्रॉल्याज ज्या खूप आधीच व्हायला हव्या होत्या त्या अजूनही झालेल्या नाही आहेत. त्याचं रिझन मी तुम्हाला नंतर सांगेन काय रिझन आहे. बट काहीच फर्निचर घरातलं जे आहे तर ते कंप्लीट झालेलं नाही आहे. जसंच्या तसं सगळं जे फर्निचर आहे तर ते आहे. त्यामुळे मी काय केलं तर इतके दिवस किचन ट्रॉल्या पडून राहणार, तर त्यापेक्षा म्हटलं की वापरायला चालू करूया. तर त्यामुळे सगळी भांडी जी आहेत तर ती मी किचन ट्रॉलीमध्ये घालून ठेवलेली आहेत. तर छान चहाचा मूड झाला होता माझा, कारण संध्याकाळची वेळ झाली होती, 5 वाजल्यात ना, तर म्हटलं का चहा घेऊयात. गॅस पण संपला होता. माझ्याकडे सिंगल सिलेंडर आहे, डबल सिलेंडर अजून घेतलेला नाही आहे. त्यामुळे ही एक सिंगल बत्ती जी आहे ना तर ती आहे माझ्याकडे. तर सांगायची एक गोष्ट अशी आहे की ज्यावेळी आमचं लग्न झालं ना तर त्यावेळी आमच्याकडे फारशी भांडी वगैरे काहीच नव्हतं. तर त्यावेळी आमची सुरुवात अशी अगदी मोजकी भांडी, म्हणजे 2-3च भांडी, 2-3च ताटं, 2-3च ग्लास, वाट्या वगैरे असे झाले होते. तर त्यावेळी मी ही जी बत्ती तुम्हाला दिसते ना गॅसची, तर त्या बत्तीपासून आमच्या संसाराची सुरुवात जी आहे तर ती झाली होती. मग हळूहळू आम्ही एक एक गोष्टी ज्या होत्या तर त्या घेत गेलो. एकच सिंगल बत्ती होती माझ्याकडे आणि सकाळ संध्याकाळ त्यावेळी तर मी काहीच काम नव्हते करत आणि घरातच असायचे. म्हणजे 2 महिने तरी, लग्न झाल्यानंतर 1 महिना 1.5 महिना तरी मी काहीच काम नव्हते करत. हां, पण मी काही नवीन गोष्टी शिकवत होते. मी वेगवेगळे कोर्सेस त्यावेळी करत होते, free of cost, online through मी काही गोष्टी शिकवत होते. तर त्यावेळी सकाळ संध्याकाळ दोन वेळ स्वयंपाक करायचा असायचा. आणि हे जे सिंगल बत्ती आहे ना, तर सिंगल बत्तीवरती मी सगळ्या जेवण जे आहे तर ते करायचे. आणि त्यावेळी तर मला फारसं काही जेवण पण येत नव्हतं. सगळं जेवण जे आहे तर ते मला माझ्या मिस्टरांनी व्यवस्थित शिकवलं होतं की फोडणी अशी द्यायची, हे असं करायचं, ते तसं, अगदी छोट्या छोट्या डिटेल गोष्टी ज्या आहेत तर त्या व्यवस्थित त्यांनी मला त्यावेळी ज्या आहेत तर त्या समजवल्या होत्या. तर त्यावरून एकच गोष्ट लक्षात आली की 4 वर्षापूर्वी मी काय होते किंवा आम्ही काय होतो आणि आत्ता आम्ही काय झालो. तर चेंज हा होतो, प्रत्येकाच्या लाईफमध्ये होतो. मग मे बी तो पॉझिटिव्ह असू शकतो किंवा मग तो निगेटिव्ह असू शकतो. तो आपल्या हातात असतो. बदल काय करायचा आहे, कसा करायचा आहे, तर ते सर्वस्वी आपल्या हातामध्ये असतं. फक्त आपल्याला काही गोष्टी ज्या तर त्या करायच्या असतात, नवीन गोष्टी काही शिकाव्या लागत असतील किंवा काही चेंजेस आपल्या लाईफमध्ये आपल्याला करायचे असतील तर त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं प्रिपेअर असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. फ्लेक्झिबल असणं महत्त्वाचं असतं पाण्यासारखं. तर ज्या दिशेनं तुम्ही जाताय किंवा ज्या दिशेनं तुमच्या लाईफमध्ये ज्या गोष्टी घडत आहेत तर त्या ॲक्सेप्ट करणं आणि त्यातून काहीतरी चांगल्या गोष्टी घडवणं, तर हे सगळं जे आहे तर ते आपल्या हातात असतं. तर भरपूर दिवस झाला मी बाहेर गेले नव्हते, तर तुम्हाला दाखवण्याच्या निमित्तानं मी पण बाहेर आली आहे. तर हा मनी प्लांट आहे. तर हा माझ्या मिस्टरांनी ना मी नसताना इथे लावला आहे. तो ॲक्च्युली मला इथे लावायचा नव्हता. आत्ता जिथे राजा बसला आहे ना तर तिथे मला लावायचा. म्हणजे घरातून ज्यावेळी आपण बाहेर बघतो ना तर तो मला दिसतो, इथे लावायचा मला ॲक्च्युली. तर तुम्हाला काय वाटतं की हा मनी प्लांट कुठे असावा, आत्ता आहे तिथेच असावा की जिकडे राजा आहे तिथे असावा? तर ते प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा.
पावसाळा आहे त्यामुळे झाडं खूप छान आलेले आहेत. स्नेक प्लांट वगैरे आहे किंवा दारामध्ये जास्वंदीचं पण झाड आहे, तर ते पण खूप छान आलेलं आहे. मनी प्लांटची स्पेशल केअर करा इन केस जर तुमच्याकडे असेल तर. खूप लकी असते मनी प्लांट आपल्याकडे असणं, फायनान्शियल दृष्टिकोनातून खूप लकी असते. तर ही काही झाडं आहेत ज्यांना कमी पाणी लागतं आहे, तर ती मी इकडे आत ठेवली आहेत, कारण खूप जास्त पाणी गेलं ना तर या झाडाची फुलं आहेत ना तर ती कुजतात. ऑलरेडी तुम्ही बघताय ब्लॅक ब्लॅक झालं ना तर ती कुजतात. हे काय आहे विचारत असाल तर हे फर्निचरचं सामान जे की अर्धवट राहिलं आहे. सगळं कटिंग वगैरे झालं आहे, फक्त जोडायचं आहे, पण ते पण झालेलं नाही आहे, अर्धवट राहिलेलं आहे. ही माझ्या दोन चिमण्यांची नावं गिरिजा राहुल कामते आणि राशी राहुल कामते. आता अजून छोटा बेबी आला आहे सूर्या, तर त्याचं पण नाव लावायचं आहे. तर विचार करते कुठे काय करायचं. नवीन अजून एक नेमप्लेट मला घरासाठी तयार करायची आहे. तर संध्याकाळची वेळ झाली होती, प्रचंड मच्छर येतात आमच्या इथे, कारण समोर जर तुम्ही बघितला तर थोडीशी झाडी आहे, थोडी नाही भरपूर झाडी आहे. तर त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काम सगळ्यात पहिला जे काही असतं तर ते आहे मॉर्टिन चालू करायचं आणि मुलांना जे आहे ते सेफ ठेवायचं, कारण डेंग्यूचा वगैरे भरपूर साथ जे असतील तर ते चालू होतात. तर माझ्याकडून ना मगाशी इथे पाणी राहिलं होतं शिल्लक आणि ते चुकून तिच्याकडून सांडलं आणि मग तिने काय केलं, तिचीच एक पॅन्ट घेतली आणि त्यानेच ती पुसते, कारण मम्मा ओरडते काहीतरी पाणी सांडलं तर. आणि पुसली आणि तिथंच टाकली आहे बेबीने माझ्या. तर नवीन गोष्टी शिकते, मी शिकवते तिला आणि ती शिकते त्या पद्धतीने. तर दूध सकाळी गरम करायचं विसरलं होतं, कारण मी अजून जास्त किचनमध्ये ॲक्टिव्ह नाही आहे, म्हणजे मी जेवण वगैरे अजून काहीच करत नाही. सगळं गोष्टी मला अजूनपर्यंत रेडीमेडच मिळतात, कारण अजूनही मी बाळतीनच आहे. आणि आमच्या इकडे ना भरपूर दिवस या गोष्टी ज्या असतील तर त्या पाळल्या जातात, म्हणजे गार पाण्यामध्ये हात नाही घालायचा किंवा लगेच स्वयंपाकघरामध्ये नाही जायचं, काहीच कामं नाही करायची. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतील ना तर त्या पाळल्या जातात. मग तुम्ही म्हणाल की आज तू कशी काय काम करतेस, तर आज माझी मम्मी आणि माझा भाऊ दोघं पण आहेत, तर ते गावी गेले आहेत. तर थोडंसं तिचं सामान पण आणायचं होतं, भरपूर दिवस ती पण माझ्यासोबत राहिली आहे ना, तर तिचं काही सामान आणायचं होतं, तर त्यामुळे ती म्हटली की एक दिवस मी जाऊन येते गावी. आणि आता मला ऑलमोस्ट सवय झाली आहे, आता 3 मुलांची जबाबदारी पडली ना, सगळ्या गोष्टी आपल्याला ऑटोमॅटिक कळतात. त्यामुळे 3 मुलं, आता 2 मुली तर मी सांभाळतच होते, तर 3 मुलांची सवय मला झालेली आहे, गोष्टी समजतात. आणि मिस्टर आहेतच, त्यांची पण मी मदत घेत असते. आता त्यांचं पण वर्कलोड हळूहळू थोडासा कमी केला आहे, कारण घराकडे आणि मुलांकडे लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही दोघेही मुलांसाठी नेहमीच अवेलेबल असतो, तर किंवा वन बाय वन तरी अवेलेबल असतो, तर असं आम्ही मेक शुअर करतो. तर त्यामुळे थोडंसं आज खूप दिवसांनी असं वेगळं वेगळं काहीतरी वाटत होतं मला, पण अजूनपर्यंत बेबी वगैरे कोण खाली नव्हतं आलं. बेबी ना सूर्या पण आणि गिरिजा पण जे दुपारी मी त्यांना 3 वाजता झोपवलं होतं, अगदी 6 वाजल्यात आत्ता, अजूनपर्यंत ते उठलेले नाही आहेत. तर म्हटलं की आपण थोडंसं चहा, दूध आणि बिस्किट देते मी तिला, पण दूध गरम करायचं विसरलं होतं, तर त्यामुळे म्हटलं जरासा चहा झाला आहे तर चहा आणि बिस्किट जे आहे तर ते आपण खाऊन घेऊयात. मला पार्लेजीचं बिस्किट खूप आवडतं, अजूनही लहानपणापासून मला पार्लेजीचंच बिस्किट आवडतं. खूप बिस्किट आले, खूप बिस्किट गेले, पण पार्लेजीची जी काही टेस्ट आहे ना तर ती मला अजूनही आवडते. तर वरती जाऊन बघितलं कोण कोण उठलंय कोण कोण नाही. तर हा बघा सूर्या अजूनही झोपलाय. म्हणजे मला ज्यावेळी झोप आलेली असते ना तर त्यावेळी हा झोपत नाही. आणि आत्ता मी फ्री आहे, मला काहीच काम नाही आहे, तर आत्ता आमचे साहेब उठत नाही आहे, त्याला अजून झोपायचं आहे. तर मग म्हटलं की झोपू देतो निवांत, आणि त्याचे बाबा ज्यावेळी त्याला तो उठला ना तर त्याचे बाबा त्याला घेऊन येतील खाली. पण गिरिजाला मात्र मी उठवलं, मुद्दामून उठवलं. का माहिती आहे का, कारण संध्याकाळी जर ती वेळपर्यंत झोपली ना तर मग ती परत रात्री लवकर झोपत नाही, मग परत सकाळी लवकर उठत नाही, पूर्ण सायकल जी तिची असते ना तर ती सगळी खराब होते. त्यामुळे तिला उठवलं मी 6 वाजताच, पण तरी पण ती दमवते रात्री झोपताना, 12, 12:30, 1 वाजवते कधी कधी. तर चहा होता, दूध नव्हतं, त्यामुळे आम्ही एकाच वाटीमध्ये तिघेही चहा आणि बिस्किट जे आहे तर ते खायला बसलो. तर भरपूर जण ना मला खूप असं आश्चर्याने विचारतात, म्हणजे आता नाही आधी पण विचारत होते की दोन दोन छोट्या छोट्या मुली सांभाळून तू काम कसं करतेस, कसं मॅनेज करतेस. आणि आता तर त्या विचारतात की तीन तीन मुलं सांभाळून तू काम कसं करतेस, म्हणजे तुझे व्लॉग्स पण कंटिन्यू तू चालू ठेवले आहेस व्लॉगिंग चॅनलवरचे, किंवा मेन चॅनलवरती जे एज्युकेशनल कॉन्टेंट आहे तर तो पण तू चालू ठेवला आहेस, तर हे सगळं तू कसं मॅनेज करतेस. तर मला नाही माहिती मी कसं मॅनेज करते, पण माझ्यामध्ये जबरदस्त इच्छाशक्ती आहे, माझे स्वप्न खूप मोठे आहेत, ड्रीम्स खूप मोठे आहेत, त्यामुळे I think मला ऑटोमॅटिकली या गोष्टी मॅनेज करायला पॉसिबल होतं. तिथे बघा तिघेही माझे छोटे बेबीज एकत्र एका स्क्रीनमध्ये. तर गिरिजा बोर्डवरती अभ्यास करते, राशी TV बघते, तुमच्या लक्षात आलं असेल. आणि हा छोटा बेबी सूर्या जो आहे तर तो माझ्या मांडीवरती बसला आहे. तर हा पण आता खूप ॲक्टिव्ह झाला, याला सगळं कळतंय. दोन्ही दिद्यांचे आवाज, माझा आवाज, त्याच्या बाबांचा आवाज, त्याच्या आजीचा आवाज, सगळ्यांचे आवाज त्याला व्यवस्थित सगळे समजतात. काय लिहितेस? 1 2 3 4. ABCD येते?
A C B
Rasha 1 3 4. आणि ABCD म्हण. A, A for B for C for D for E for
apple, ball, cat, dog, baby, A B C D
काय?
Yeah.
तर हे छान असं पायातलं आहे ना, तर ते माझ्या मम्मी डॅडींनी केलं आहे त्याला बारशा दिवशी. तर माझी खूप इच्छा होती याच्या पायात काहीतरी घालावं, पण लहान मुलांना बोलतात ना की काहीच नाही घालायचं, आणि मी नाहीच घालत शक्यतो. गिरीजा आणि राशीला नव्हतं खूप दिवस काही घातलं नव्हतं, पण माझी का माहीत नाही, पण माझी खूप इच्छा होत होती आणि मी मम्मीला बोलत होते सारखं सारखं, तर तिने <laughs> बरोबर जे मला घालायचं होतं त्याला पायामध्ये तर तेच आणलं आणि अगदी लाईट वेट आणलं आहे, त्यामुळे I think काही प्रॉब्लेम नाही आहे त्याला ते घालायला. क्षितिजा मम्मा नाही, मम्मा म्हणायचं नुसतं.
क्षितिजा मम्मा म्हण.
Tiga, Baba, kaki,
mamma.
ए खंड्याला एवढा घाम फुटा लागलाय हा? होय का?
हा
No, no, no,
दे दे mamma म्हण, मम्मा
no, no, no,
mamma बोल.
no,
Kshitija म्हण गिरीजी.
Tiga, tiga, mama,
No mamma,
Kshitija mamma.
No only mamma, mamma
on mama,
No Kshitija,
no, no,
mamma
Kshitija.
no, mama,
mamma.
No, mommy, mama.
<laughs> ह्याला पण आलायच की. तर मला जेवण करायचं होतं, त्यामुळे सूर्याला मी पाळण्यामध्येच ठेवते, कारण पाळणा ना कुठेही हलवता येतो. तर माझे मिस्टर मला ओरडत आहेत की तुझं तुझं रेकॉर्ड कर ना, मला पण कशाला रेकॉर्डमध्ये घेतेस. तर ॲक्च्युली मी कॅमेरा आहे ना इकडे स्टँडला फिट करून ठेवलेला आहे, त्यामुळे येणारी जाणारी सगळी लोकं जे आहेत तर ती त्याच्यामध्ये रेकॉर्ड होतात. तर I hope हे माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील. तर व्हिडिओज आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच तुमचे छान छान जे कॉमेंट्स असतील तर ते आपल्याला वाचायला खूप छान छान वाटतात, खूप आवडतात, त्यामुळे कॉमेंट करायला सुद्धा विसरू नका. आणि हा माझा डेली Routine तुम्हाला कसा वाटला तर ते सुद्धा कॉमेंट करून मला नक्कीच सांगा. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये आणि तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, निवांत रहा आणि नवीन काहीतरी शिकत रहा. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.